आमच्या विनंतीला मान देऊन समाजाबद्दल असणारी कळकळ म्हणून इथे या ठिकाणी सगळे एकत्रित आला, त्याबद्दल सर्व जोशी बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जाता जाता फक्त दोन गोष्टी सांगतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण प्रत्येक जण सुशिक्षित आहोत. या ठिकाणी बसलेला तरुण हा माझ्या अंदाजाप्रमाणे दहावी पर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. आज आपल्या प्रभागाचा जर आपण माळेगाव नगरपंचायतीमध्ये जो प्रभाग क्रमांक एक आहे त्याचा विचार केला तर या ठिकाणी जोशी समाजाचं असणारं मतदान हे तीनशे दहा आहे. टोटल प्रभागाची लोकसंख्या आहे अकराशे चौऱ्याऐंशी. त्यामध्ये असणारं दुबार मतदान, एक्सपायर झालेलं मतदान वजा केलं तर एक हजार पन्नास मतदान आहे. त्यापैकी केवळ आणि केवळ जोशी समाजाचं मतदान तीनशे दहा आहे. त्याच्यामध्ये माळी समाजाचं असणारं मतदान दोनशे सत्याऐंशी आहे. मुस्लिम समाज, दासरी समाज हे सगळे बहुजन समाजाचा विचार केला केला असता आठशे प्लस मतदान हे ओबीसी समाजाचं मतदान आहे. सर्वसाधारण महिलेला मिळालेली ही संधी आहे. आपण ज्या प्रभागामध्ये राहतो त्या प्रभागामध्ये आपण आपल्याला नेतृत्व करायची संधी मिळाली आहे बहुजनांचा आवाज म्हणून. आपण त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मागणी केली. इच्छुक उमेदवार म्हणून आपली मुलाखत चांगल्या पद्धतीने झाली. आपल्याला आश्वासित करण्यात आलं की तुमचा ग्राउंड रिपोर्ट योग्य आहे आणि तुम्हाला या ठिकाणी ती संधी मिळणार. ज्या दिवशी फोन फॉर्म भरण्याची अंतिम तारीख होती, तीन वाजायची वेळ होती, दोन वाजेपर्यंत आम्ही सगळ्यांनी वाट पाहिली. दोन वाजता आम्हाला समजलं की वरच्या लेवलला युती आघाडी धर्म म्हणून माळेगाव नगरपंचायतीमध्ये काही जागा भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जी आघाडी झालेली आहे त्या आघाडीला मिळालेला आहे. मित्रांनो माफ करा, पण त्या आघाडीने पंधरा दिवसापूर्वी आम्हाला फोन केला होता की तुम्ही आमच्याकडे फॉर्म भरा, आपण युती धर्म म्हणून एकत्रित येऊन काम करणार आहोत. पण आपण आपली ही तिसरी पिढी आहे, केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मग ते आमदारकी असू द्या, खासदारकी असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, अगदी तालुक्यामध्ये असणारा आपला शेवट पर्यंत मतदार जोशी समाजाचा हा फक्त आणि फक्त घड्याळाचं काम करतो. आपण आदरणीय अजितदादांवरती नाराज नाहीये, पक्षावरती नाराज नाहीये, वरच्या लेवलची समीकरणं आहेत. आपण महाराष्ट्राचा विकास बघतोय. आदरणीय अजितदादांचं काम हे आपल्या इतकं उल्लेखनीय आहे की वेगवेगळे राज्य सुद्धा आदरणीय दादांचा आदर्श घेतात, कारण तो कामाचा माणूस आहे. काही अंशी दादांना मौन बाळगायची वेळ आलेली आहे, पण आता आपल्या समाजासाठी पेटून उठण्याची वेळ आहे. आपण आता जर आपला आवाज उठवला नाही तर आपल्याला प्रत्येक वेळेला अशाच पद्धतीने या वातावरणाला सामोरे जावं लागणार आहे.
आपला कोणत्या पक्षाला विरोध नाहीये, कोणत्या चिन्हाला विरोध नाहीये, केवळ आणि केवळ आपल्या समाजाला न्याय मिळावा म्हणून आपण या ठिकाणी पेटून उठायचंय. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये देखील आपलं तीनशे मतदान आहे, त्या ठिकाणी सुद्धा आघाडीचाच उमेदवार आहे. जर आपण आता त्यांना या ठिकाणी जाब विचारला नाही तर ते आयुष्यभर आपल्याला अशा पद्धतीनेच खेळवत राहतील. म्हणून ही वेळ आहे पेटून उठण्याची. तुम्हाला जर आम्हाला तुमच्या तिकडे आमची सोबत हवी असेल तर तुम्ही आम्हाला इथं मदत करा. ते आज आपल्याकडे येत आहेत, विड्रॉल द्या, आम्ही तुम्हाला स्वीकृत घेऊ. आम्हाला मागच्या दाराने नाही जायचं, आम्हाला स्वाभिमानाने आज जायचंय. आज या ठिकाणी असणारा माळी समाज, आज या ठिकाणी असणारा मुस्लिम समाज, या ठिकाणी असणारा अठरा पगड जातीतला प्रत्येक शेवटचा घटक पेटून उठलेला आहे, त्याच्यावरती अन्याय होतोय आणि तो आपल्या बरोबर एकवटलेला आहे. त्या सगळ्यांची आपल्याला ताकद मिळते. मग आपण आपला आवाज का तिथपर्यंत पोहोचवायचा नाही? मला काही समजलं की काही आपल्या समाज बांधवांवर बांधवांना काही त्या ठिकाणी बंधन आहेत, माफ करा, आपण समाज म्हणून सगळे एकत्र आलेलो आहोत. आम्ही देखील घड्याळाचीच माणसं आहेत, कालही होतो, आजही आणि उद्याही घड्याळाचीच माणसं राहणार. ज्या दिवशी आपण आपल्या अंगावरती गुलाल टाकू, आपण पहिले सहयोगच्या दरवाज्यात जाऊ आणि आदरणीय दादांना सांगू की आम्ही तुमची माणसं आहेत. तुम्ही गावामध्ये येता, भाषणामध्ये इथे जोशी समाज माझा आहे, मला त्यांचा विचार करायचा आहे.
चालू आहे प्रोग्राम.
कधी आता आमची पहिली पिढी संपली, दुसरी संपत झाली, आमची लाकडं नदीवर गेल्यावर आमचा विचार होणार का?
प्रोग्राम चालू आहे. क्रीडा संकुलच्या पाठीमागच्या बाजूला ते दोन मंदिर आहेत ना, त्या मंदिरात या.
वेळोवेळी आमच्यावरती फक्त दबाव तंत्र. एवढ्या संस्था आहे बारामती तालुक्यामध्ये, सुशिक्षित बेरोजगार आहे. आपल्या समाजाचा परंपरागत धंदा आहे भविष्य सांगणं, ज्योतिष सांगणं. त्या माध्यमातून आपण गावोगावी जातो. आपण कोणती माणसं, बारामतीची माणसं, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, राज्यात असेल, आपण आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांचा त्या ठिकाणी लोकांपर्यंत मेसेज पोहोचवतो. नवीन युवा वर्ग देखील त्याच मार्गावर चाललेला आहे. मग आमच्या युवा वर्गाने भिक्षाच मागायची. मागच्या वेळेला जळोचीमध्ये एक अतिप्रसंग घडला. जी जमीन आपल्याला सिलिंग ऍक्ट अंतर्गत मिळालेली आहे, चाळीस वर्ष झाले आपल्या समाज बांधव ती जमीन कसतायत, फॉरेस्टच्या लोकांनी त्याच्यावरती ताबा घेतला. आपले समाज बांधव वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी जाऊन दाद मागत होते. आदरणीय दादांमुळे ती जमीन आपल्याला मिळाली का? तर आपण सगळे आवाज उठवला म्हणून ती जमीन आज आपल्याला मिळाली. जर अशा आमच्या जमिनी गेल्या, आम्ही काल भीक मागत होतो, उद्या दरोडे टाकायचे का आपण? मग आज आपल्याला जर न्याय मिळवायचा असेल तर एकजूट होणं फार गरजेचं आहे. आपल्या समाजातला माणूस जर त्या ठिकाणी पोहोचला तर आपला आवाज तिथपर्यंत पोहोचणार आहे. आपल्या सगळ्या प्राथमिक गरजा आहे रोड, रस्ता. दादांच्या विकासामुळे आपली अडचण राहणार नाही, पण आपल्या नेतृत्वाला संधी कधी मिळणार?
आपल्या समाजामध्ये गट निर्माण करण्याचं काम याच राजकारणी लोकांकडून होतंय आणि हे महापाप हे लोक करतात आणि आपण त्यांच्या दरवाजावरती गेल्यावर म्हणतात की तुमच्या समाजातून दोन गट येतात, तीन गट येतात, पण आमचा समाज एक आहे. त्या सगळ्यांना सांगायचंय आम्ही आमचे हेवे देवे बाजूला ठेवलेत, मेलो तर जातीसाठीच मरू आणि पुढे लढलो तर जातीसाठीच लढू, पण जातीचा जर उपयोग करून हे लोक आपल्यामध्ये आपल्यात भांडणं लावणार असेल तर कृपया करून मला सगळ्यांना या निमित्ताने विनंती करायची आहे, आता आपण सावध व्हा. रात्र ही वैराची आहे. आपण आपली एकी दाखवली सत्ताधाऱ्यांना आणि जे आता मित्रपक्ष म्हणून एकत्र येत आहेत त्यांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय, चार महिन्यापूर्वी माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये हे लोक एकमेकाच्या विरोधक म्हणून लढलेत. एक जागा फक्त पाहुणेवाडीचे चंद्रराव अण्णाला गेली, बाकी सगळ्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांकडे बघून सगळ्या लोकांनी मतदान केलंय. मग ती वेळ दादांनी या ठिकाणी का अवलंबली नाही? आमची खंत आहे, आम्ही सच्चे कार्यकर्ते, आम्हाला विचारायचंय सतरा झिरो होणार होतं माळेगाव नगरपंचायतीमध्ये, आपण हा निर्णय का घेतला? हा आवाज अजितदादांपर्यंत आपला पोहोचला पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये हीच खंत आहे. प्रभागाचा जर आपण सर्वे केला, प्रत्येक प्रभागामध्ये कमीत कमी पाच ते सहा पक्ष आहेत. हे कोण आहेत? हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे नाराज झालेले कार्यकर्ते ते आहेत. म्हणून आदरणीय दादांना आम्हाला सांगणे की तुम्ही आम्हाला मौन बाळगू नका, तुम्ही आमच्याबद्दल काय टीका टिप्पणी करायची ती करा, आम्ही गुलाल पडल्यानंतर आम्ही तुमचेच आहेत आणि आम्ही सतरा झिरो केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुम्ही ज्या मित्रपक्षाबरोबर युती केली आहे त्यांना त्यांच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावा. आम्ही कॅपेबल उमेदवार आहे, आमचं मतदान इथं तेवढं आहे. जो आम्हाला आहेत उमेदवार तुम्ही देताय त्याचा आमच्या प्रभागामध्ये मतदान नाहीये. नागेश्वर नगर पंचायत नगर नागेश्वर भागामध्ये त्या माणसाने पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. तुम्ही नागेश्वर नगरमध्ये जावा, काय परिस्थिती विचारा, तो माणूस त्याच्या गाडीची काच खाली घेत नाही, त्याच्या ऑफिसमधून बाहेर निघत नाही. अशा माणसाला नेतृत्व करण्याची संधी देत आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार चौदा की तेराचा कालावधी आहे, मला ते प्रकर्षाने आज बोलायचंय. माळेगाव नगरीमध्ये इतिहास केला, भारतीय जनता पार्टीचा झेंडा माळेगाव ग्रामपंचायती फडकला, तो माळेगावकरांसाठी काळा दिवस होता. आदरणीय पवार साहेब आपल्या गावात राहत आहेत, त्या लोकांबरोबर तुम्ही युती आघाड्या करता आणि ज्या लोकांनी या ग्रामपंचायतीवरती भाजपाचा झेंडा चढवला, तुम्ही मित्रपक्ष म्हणून वर काम करता आणि आजपर्यंत वीस पंचवीस वर्ष झाले आम्ही हाडाचे कार्यकर्ते म्हणून तुमचं काम करतो, आमचा विचार कोण करणार? तुम्ही कारखान्याला त्यांच्याबरोबर युती आघाडी केली नाही, मग ग्राम नगरपंचायतीला कशासाठी? म्हणून आमच्या आदरणीय दादांना सुद्धा विनंती या माध्यमातून, तुम्ही आमच्या जोशी समाजाचा विचार करावा, अन्यथा आता ही निवडणूक समाजाने हाती घेतलेली आहे. आम्ही पडलो तरी तुमचे आणि निवडून आलो तरी तुमचेच आहोत. जसं आज माळेगाव नगरपंचायतीमध्ये आपण आपला उमेदवार देतोय, तसंच आज बारामती नगर परिषदेमध्ये जळोची गावात आपला हजारोच्या संख्येचा तिथे जोशी समाज आहे.
तिथे देखील आज आपल्या वाघडकर कुटुंबाने ते धाडस केलेलं आहे प्रस्थापितांच्या विरोधात अपक्ष जाण्याचं. प्रत्येक वेळी त्या ठिकाणी सुद्धा गटातटाचं राजकारण होतं आणि त्यांच्यावरती त्या देखील त्या ठिकाणी देखील अन्याय होतो. प्रथमतः ज्या उमेदवारांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचं धाडस केले त्या सगळ्यांचे सगळ्यांनी आभार मानावे असं मी व्यक्त करतो. कारण का तर त्यांच्यात ते धाडस आहे. तुम्ही डोक्यातली ही भीती काढून टाका. दादाला काय वाटेल, रंजन काकांना काय वाटेल, निवडून आल्यानंतर हे लोक आपल्याला मानासन्मानाने वागणूक देतील आणि प्रत्येक पंचवार्षिकला माळेगाव असेल, बेडग असेल, जळोची असेल त्या ठिकाणी आपल्या जोशी समाजाचा विचार केला जाईल. या निमित्ताने मला तुम्हाला एवढं सांगायचंय, आज तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून वाई असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणाहून जे समाज बांधव ज्यांना इथं इथपर्यंत येण्याला शक्य झालं या सगळ्या समाज बांधवांचं मी या समाजाच्या वतीने आभार मानतो. आणि हीच एकजूट ठेवा, अजूनही वेळ गेलेली नाहीये. साईबाबाच्या साक्षीने सांगतो, माळेगाव नगरपंचायती प्रभाग क्रमांक एक मध्ये हा आपल्या उमेदवाराच्या अंगावरती गुलाल पडणारच आहे. प्रभाग क्रमांक पाच जळोचीमध्ये आपल्या उमेदवाराच्या अंगावरती गुलाल पडणारच आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना दोन डिसेंबरचं मतदान होईपर्यंत आपले अतिमहत्वाचे काम असतील हे बाजूला ठेवावे लागणार आहेत. आज आमचे मेहुणे पंडित साळुंके यांनी ती खंत व्यक्त केली की त्यांच्या मिसेसच्या कमराच्या दोन गाठ्या सरकलेल्या आहेत, त्यांना उठता येत नाही आणि बसता येत नाही. समाज बांधवांनी हाक मारली म्हणून त्यांनी प्रपंच बाजूला ठेवला आणि त्या समाजासाठी इथं आलेले आहेत. आपल्या जी काही कोणामध्ये भीती असेल ती भीती बाजूला ठेवा. अभि नाही तो कभी नाही. राजकारणामध्ये संधी येत नसते, ती घ्यावी लागते. आणि जर ती घेण्याची धाडस मी करत असेल, तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहा. पुढच्या पंचवार्षिकला जोशी समाजाला सन्मान आणि माळेगाव नगर पंचायतीमध्ये संधी मिळेल. या निमित्ताने एवढेच दोन शब्द व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व जोशी समाजांचे आभार व्यक्त.